आला होता मी मग.
Welcome back to new vlog. मित्रांनो, काल Vlog बनवता जमलं नाही, कारण काल खूप खूप म्हणजे खूप उशीर झाला पण होता आणि काल दुपारून गाडी काढली होती. तर काल फक्त डोक्यात एकच होतं की आज आपण एवढ्या दिवसाने टार्गेट कंप्लीट करायचंच आहे, म्हणून मग त्याच्या नादीलाच लागलेलो होतो. आणि त्यामध्ये कांड झाला असा की आमचा छोटूस बाळ, आमचे क्रियांश, क्रियांश, काल काय झालं होतं तुला?
ताप आलं.
ताप आलं होतं ना? खूप आलतं ना? खूप ताप आलं होतं. तो पेंगळूनच गेला होता काल आणि <laughs> अचानकच झालं होतं. आता ठीक आहे, आता एकदम फाईन. पॉवर आली तुला आता. तू काय काय पिला काल मग? औषध, प्लस अजून काय?
Power drink.
Power drink पिला. तर सगळं अर्ध धंदा वगैरे सोडून दुपारूनच निघून आलावं लागलं. मग येऊन त्याचं सगळं हॉस्पिटल वगैरे म्हणजे क्लिनिकला गेलो. क्लिनिकला गेल्यानंतर तर जे काय होतं ते सगळं फॉर्मॅलिटी करायचं होतं, ते एक मेडिसिन वगैरे ते दिले डॉक्टरनं. व्हायरल इन्फेक्शन होतं, कारण परवा दिवशी आम्ही गेलो होतो आम्ही अकलूजला, त्यामुळे हे सगळं ट्रॅव्हलिंग मध्ये कसं त्यासाठी. आता काय कशाला घेतो? हे चांगलं आहे का ग डुग्गो?
काय? काय?
हे चांगलं आहे का कोल्ड्रिंक्स?
त्यांनी काय प्यायला
ORS घेतलं त्यानं.
त्यांनी प्यायला लागलं. तुला प्यायचंय?
प्यायचंय तुला? आता विसरलोच कॅनाचं ग रात्री.
मी आणतो.
आज आणतो साडे थोडं उशीर.
खाली गेलं तर.
अंडे ते आणायचे आहेत ना, अंडे पण आण. हा, ते पण आण. ठीक आहे. चला मित्रांनो, मी आता लगेचच रेडी होतो आणि लगेचच निघू. आपल्याला खूप उशीर झाला आज पण आपल्याला. किती वाजले? म्हणजे 7:45 वाजलेले होते, कारण काल उशीर केलो तरी सुद्धा काल मित्रांनो बऱ्याचपैकी जवळ आलो होतो माझ्या. आता शॉर्ट आला असेल तुम्हाला, शॉर्ट्स व्हिडिओ टाकलेला आहे कालचं मी. तर एवढं एकदम जवळ आलो होतो टार्गेट कंप्लीट करायला. तर शॉर्ट बघू शकता तुम्ही. तर चला आता लवकरात लवकर रेडी होतो, मग आपण पुढं आजचा धंदा टार्गेट करायचा. आणि अजून एक महत्वाचं तुम्हाला सांगायचं, मी थोडं पुढे सांगत जातो, ठीक आहे. चला तर मित्रांनो, फायनली मी रेडी झालेलो आहे. आता फटाफट, उशीर झाला म्हणून एकदम फटाफट तयार झालो. आता वेळ झाले नाश्ता करायचे. तर आमचा नाश्ता देणारा आमचा छोटासा नन्नूस हे कसे येणार बघा आता. ऑर्डरवाला, हा ऑर्डरवाला, आ जाओ आ जाओ. हा इकडे बसलोय ना मी, ये. आता मी इकडे बसतो. हा, आ जाओ, हमारा ऑर्डर क्या क्या ऑर्डर में?
ऑर्डर में क्या?
चपाती, जॅम चपाती, Wheat biscuit, biscuit, दूध.
हाँ. Wow, thank you.
Dates,
और दूध, मिल्क, दूध.
मिल्क, मी
आता तू पण करायचं.
माना मनी.
मनी मनी चाहिए? अरे बाप रे, no money.
No money, no order.
<laughs> No order. अच्छा, पप्पा को ऑर्डर देना है. Hello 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 hello, कितना?
300.
300 रुपये. एवढे नाश्त्याचे 300 रुपये. अरे बाप रे, घ्या आप इथं खिशात ठेवतो. हा, ओके, बाय, thank you. चलो जरा <laughs> हे असं असतं सकाळ सकाळ आमचं. ठीक आहे, चला आम्ही नाश्ता करून घेतो. नाही. ॲटिट्यूड. चला आता गाडी रेडी झाली आपली. तर आता पेट्रोल टाकले गाडी. थोडं सकाळ पेट्रोल सुरुवात करतो ना आता. चल द्या द्या द्या, चला मग. चल क्रियांश, बस चल. पहिलंच भाडं मित्रांनो हडपसर इंडस्ट्री एरियाचं भेटलं, उबेरवरून भेटलं. आणि आपण मीटरवरच घेऊन जातो, उबेर असो रॅपिडो असो. त्यांना घेतलं. रॅपिडो तर वापरत नाही बाई, त्याला तर हेच करून टाकलंय मी. आता अनइन्स्टॉलच करायचं बाकी राहिलं, पण महिना दीड महिना झाला वापरत नाही आम्ही. तर बघू आता इंडस्ट्री एरिया. तर आता काय थोडस माझे एका ठिकाणी जाणार आहे मी आणि माझा मित्र. तर तिथं एका मित्र माझ्या आधी जिथं मी हे करत होतो, कामाला होतो भावानो, त्या ठिकाणी मी थांबा 2 मिनिटं. हा, त्या ठिकाणी मी हे होतो, कामाला असायचो रिक्षा घ्यायच्या आधी. तर त्या साहेबांचा काल बर्थडे होता, तर काल जमलं नाही म्हणून आज आणि मी दोघं पण त्या ठिकाणी जायचा विचार केलाय. तर म्हणून मी फक्त आपल्या आपल्या एवढ्याच एक 3-4 किलोमीटर मध्ये राहणार आहे. आता ते झाल्यानंतरच मोठं ट्रिप उचलणार आहे. मोठं पडलं तर पण मी आता मोठं उचलणार आहे, तेवढा त्यांचा सत्कार करणार आहे. मग बघू पुढचं काय होतंय. ठीक आहे, तुम्हाला दाखवतो. कारण मी तिथं गेल्यानंतर आता इथून डायरेक्ट तुम्हाला तिथलंच दाखवतो, कारण काय म्हणजे बुके वगैरे घ्यायचे तर ते पण बघू आपण मग तिथे गेलो. कारण मी त्या साहेबासमोर तर तुम्हाला हे सांगता येणार नाही मला, असं तसं ब्लॉग बनवणार येणार नाही. ते मोठे लोक आहेत ते. फक्त सत्कार तर तेवढा एक फोटो नाही तर व्हिडिओ थोडस हाय तिथं ऑफिस बॉय त्यांच्याकडून करून तुम्हाला दाखवतो. ठीक आहे. आला का? कितीला दादा ते? कितीला सांग? 200 रुपयाला एवढंच. आता गेलतो तिकडे तर साहेब आलेले नव्हते अजून. एक 10 मिनिटांनी, 10-12.
हे करून करून मी शिवाय देईन भाऊ.
तुला ना असं कमीच करतो, जगातूनच कमी करतो.
शिवाय
अरे ते घे की, तो खाली कसं तू
राहू दे ना मग, मला वाटतं.
अरे ते का वर तर घेऊ की
नाही नेणार फिरणार आहे आता.
नेलं तर कोण हातात धरून जाऊ, मला काय
नेऊ दे, नेलं तर जाऊ दे. 200 रुपये वाटून करून घेणार.
<laughs> मी कशाला देऊ. या असं असतं, कोणाकडे तर काम केलं ना असं झाडू मार, हे कर ते कर, हे असे धंदे असते ते. म्हणून आपला आपला धंदा करायचा, आपण खुद गब्बर व्हायचं रो तात्या. बरोबर का नाही?
एकच मिनिट.
आत्ता झालं बघितलं तुम्ही, कारण उशीर झालं साहेबाला यायला. तर धंद्याचे तर आता वाजलेत किती, 12 वाजले ती धंद्याची वाट लागते. कालच्या सारखंच आज कोण आहे, रोज टार्गेट करायचं म्हणून निघतो दादा मी.
हो हो, ठीक आहे, निघा निघा तुम्ही.
हे असे धंदे होत असते.
हो हो हो
काल ते झालं, आज हे. तर बघू आज संध्याकाळ पण टार्गेट मारल्याशिवाय आपण आज घरी जायचं नाही, आहे का?
हो हो, ठीक आहे, जाऊ.
टार्गेट मारायचं मारायचं.
हो.
हा चल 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 की ना.
नात नात करते का?
नाही नाही, ते आपलं नाही ना, आपलं फक्त रपा रपा. आपलं कसं रपा रप रपा रपा असतं, तसलं नाही आपल्याला.
मला वाटलं नात नात.
हा मित्रांनो, ते सगळं झालं, तिथून निघालो गडबडीत. आता इथून धंदा करायला नादीत काय केलं, ते एकदम जे भेटेल ते उचललो उचललो उचललो. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो की असल्या पनोत्या ठिकाणी आलो जे की इथनं रिटर्न जाणं खूप मुश्किल आहे, खूप म्हणजे खूप मुश्किल आहे. त्या ठिकाणी आलो जे म्हणजे हे आहे लोणी, लोणी काळभोर या ठिकाणी आलं तर ना, या दुपारच्या टायमाला तर काय सकाळच्या पण टायमाला कुठल्याच टायमाला इथून रिटर्न जाणं खूप अवघड होतंय. तसल्या ठिकाणी येऊन बसलो आता मी. तर आज कसं होणार आहे मला तर वाटणार आहे आज लय उशिरा धंदा करावा लागेल आपल्याला टार्गेट कंप्लीट करण्यासाठी. तरी पण चला बघू, आज जेवायला तर बसणार नाही. आधी पहिलं हे आपण टार्गेट कंप्लीट, पहिला इथून निघायचा प्रयत्न करतो, कुठलं तरी असू दे बुकिंग उचलतोच. तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सबस्क्राईबमुळे मला पण थोडंसं बरं वाटतंय. अजून जास्त व्हिडिओ काय तर कॉन्टेंट विचार येतात डोक्यात की आज काय तर वेगळं करायचं का म्हणून. पण सबस्क्राईब वाढत असले तर तुम्ही सबस्क्राईब केलात तर ठीक आहे. चला फायनली बाबा तिथून निघून आलो रे बाबा. स्वारगेटचं बसलं मस्त ट्रिप ना, मीटर आणलं, मीटर पण बंद करायचं राहिलं होतं, मीटर आणलं, स्वारगेटला आणलं. बघू शकता स्वारगेट आणि इकडं मेट्रो स्टेशन. कसा तरी आलो रे बाबा, लय बेकार रे ते एरिया. <laughs> आता इथून कसं बसतं बघा, आता बघता वाढायचं, आता थांबायचं नाही बाबा, लय टाइम वेस्ट झालेला आहे.
आईला काय पाऊस, बाप रे बाप, परत पाऊस चालू झाला. मस्त गाड्या वगैरे चांगलं व्यवस्थित ठेवलं होतं मी. आता सध्या पुणे स्टेशनच्या इथे बघू शकता, परत तुंबलं गेलंय. हो का, कसं आहे तुंबून आहे का? आईला मस्त सगळं दिलं होतं, गाडी वगैरे स्वच्छ झालं होतं. आता परत आता चला सगळीकडे वाळलं गेलंय व्यवस्थित. आता मस्त गाड्याचं टेन्शन नाही. पडदे बिडदे काढायचा विचार केलो होतो मी, हे सगळे पडदे, हे पडदे बिडदे काढायचा विचार केलो होतो. आता परत लावायची वेळ आली. बरं झालं आज काढलो नाही, आजच काढणार होतो मी. तर अजून विषय मित्रांनो, मस्त व्यवस्थित आपले परत आता मस्त सप्पा रप्पा रप्पा भाडे बसले. थोडं आवडलं कवर मध्ये, ठीक आहे. या असं आता पाऊस चालू, पावसात काय होतंय बघू, तुम्हाला सांगत राहतो. तुम्ही फक्त सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे मित्रांनो. लय उशीर झालाय, तुम्हाला सांगितलं नाही काय, कारण कंटिन्यू बुकिंग होते मित्रांनो. आणि पाऊस एवढा धो धो झाला ते पण दाखवले तुम्हाला. ते पावसात एकदम कंटिन्यू बुकिंग झालं. आणि आता घरी चालू, 10 वाजले. ते मला घ्यायचे ते अंडे, तर अंड्याच्या इकडं तिकडं बघतोय, कुठं सगळीकडे बघायला लागलोय. सगळे धो धो पाऊस बघा, धो धो पाऊस, धो धो पाऊस झालेला आहे. बघू अंडे घेऊनच जावं लागेल आपल्याला, तर अंडे भेटतात बघू आता. तर आजचा ब्लॉग, आजचा दिवस असा होता. तर कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला भेटू उद्या, बाय, गुड नाईट. मला अंडे बघायचे, ती अंडे बघत मी जाणार आहे. कुठे भेटते का नाही अंडे, आपण घेणार काही उद्या अंडे उठवून जाणार, घेऊनच जावं लागेल मला.